अंबानीला अखेर दखल घ्यावी लागली. महादेवी हत्तीन संदर्भात मोठी अपडेट. वंताराची टीम नांदणीला देणार भेट. नांदणी येथील लोकांच्या भावना गुंतलेल्या महादेवी उर्फ माधुरी हत्तीनीला अंबानी यांच्या वंतारा हत्ती संवर्धन केंद्रात हलवण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आल्यावर तिचे हस्तांतरण झाले. राज्यभर याचे पडसाद उमटू लागल्यानंतर वंतारा हत्ती संवर्धन केंद्राने याची दखल घेतली. खासदार धनंजय महाडिक आणि खासदार धैर्यशील माने यांनी वंतारा टीमशी चर्चा केल्यानंतर भेट देण्याचे ठरले. वंतारा सीईओ विहान करणी, जय पेंढारकर, साहिल शेख, अजित कुमार धनी, राम सरोज, विजय शितोळे आणि खासदार धैर्यशील माने, खासदार धनंजय महाडिक यांच्यासह सर्व टीम कोल्हापूरसाठी रवाना झाली आहे. खासदार धैर्यशील माने यांनी याचा पाठपुरावा केल्याचे बोलले जात आहे. वंतारा प्रकल्पाचे सीईओ विहान करणी हे या ठिकाणी येऊन महाराजांची भेट घेणार आहेत. जैन समाजाच्या शिष्टमंडळाने कोल्हापूर दौऱ्यात श्रीकांत शिंदेंची भेट घेऊन लोकभावना सांगितली. यावर शिंदे यांनी पुढाकार घेऊन अनंत अंबानी यांच्याशी सकारात्मक चर्चा करून सर्वांना चार्टर विमानाची सोय करून दिली आहे. या चर्चेच्या माध्यमातून विषयाचे गांभीर्य धैर्यशील माने यांनी पटवून दिले असल्याचे बोलले जात आहे. मठाचे अधिपती यांच्याशी चर्चा करून तडजोडीचा मार्ग शोधण्यासाठी तातडीने कोल्हापूर दौरा करत असल्याची माहिती देण्यात आली आहे.